मित्रांनो, इतिहास हा साक्षीला आहे. आपलेच पाय आपलेच लोक ओढतात. माणसाची खेकड्यासारखी जी प्रवृत्ती आहे त्यामुळं आज आझाद मैदानावर जाऊन मराठ्यांना बसावं लागतंय. सणासुदीचं रानामधले कामं सोडून, हातामधले कामं सोडून, ह्याला कुठेतरी कारणीभूत हे आपलेच लोक आहेत, आपल्याच जातीचे आहेत. मतदानासाठी आपण जातभाई आहोत, आपण एका जातीचे आहोत, जात बघून मतदान करायला सांगणारे, एकीकडे पुरोगामितेचा डिंडोरा पेटणारे, हे जे सगळेच काही आहेत हे सगळे एका माळाचेच मणी आहेत. आपल्या पूर्वजांनी का चुकीचं बोललं नाही, त्यांचं प्रत्येक बोल, प्रत्येक म्हणणं आता या क्षणाला मित्रांनो खरं वाटायला लागलं. मित्रांनो, रामकृष्ण हरी. सर्वांचं मी परत एक वेळेस आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. आता विषय पण खूप महत्त्वाचा आहे आणि तुमच्या डोक्यामधील जे काही भरवलेलं आहे ते काढण्याचं सुद्धा आहे. तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो आपोआप कळून चुकेल की आपल्या डोक्यावर डोकं आपलं आहे, पण त्यामध्ये जे काही भरलेलं आहे ते काही लोकांनी भरलं, आपल्याला त्याच्या बाहेर येऊन काहीतरी विचार करावा लागणार आहे. आणि जे आपल्याला आपल्या मनाला जे पटतंय का आणि किती पटतंय हेच आपल्याला बघायचं आहे, त्यासाठीच हा प्रयत्न केलेला आहे. तेव्हा सर्वांनी व्हिडिओ शेअर करा आणि एक कमेंट शेवटी करायला मात्र विसरू नका. आता काल मराठा आंदोलक मनोजदादा जरांगे पाटील यांची भेट घेण्यासाठी महाराष्ट्राच्या संसद रत्न आणि महाराष्ट्राचे एक वरिष्ठ नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या कन्या सुप्रिया सुळे यांनी जाऊन भेट घेतली. आता सुप्रिया सुळे ताईंना भेट घेतली आणि ते भेट घेऊन बाहेर येत असताना लोकांनी अडवलं. पण त्यापूर्वी तुम्हाला एक मी लहानशी गोष्ट सांगतो. काही दिवसापूर्वी आरक्षणापेक्षा इतर प्रश्न महत्त्वाचे बोलणारे हे सुप्रिया सुळे, म्हणजे आरक्षण हे महत्त्वाचं नाही, त्यापेक्षा इतर प्रश्न हे खूप महत्त्वाचे आहेत. आता प्रश्न कुठले असतील की पक्ष चोरला किंवा चिन्ह चोरला का आमदार फोडले, हे प्रश्न महत्त्वाचे आहेत की एका समाजाला काहीतरी करून यांचा आलेला संघर्ष आहे पन्नास ते साठ वर्षामधील, काहीतरी तोडगा करून या सगळ्यांना खुश करून गावाकडे पाठवण्याचा हा उद्देश आहे. ह्या गोष्टी सुद्धा आपल्याला तपासून पाहाव्या लागणार. काही दिवसापूर्वी आरक्षणापेक्षा इतर प्रश्न महत्त्वाचे बोलणाऱ्या ताई आणि आता सर्वपक्षीय बैठक घेऊन अधिवेशन बोलवून चोवीस तासामध्ये निर्णय घ्या बोलणाऱ्या सुप्रिया ताई.
त्या मैदानावरती आल्या, भेट घेतल्या, परत जाताना तुझ्या बापानं आमचं वाटोळं केलंय म्हणून त्यांच्या गाडीला आंदोलकांनी घेराव घातला आणि हा समाज प्रथमतः यांना प्रश्न विचारू लागला. त्यांनी प्रश्न विचारला. यातून समजतं मित्रांनो की समाज आता खरा जागी झालाय आणि समाजाचा हा प्रश्न आरक्षणाचा नक्कीच या आंदोलनामध्ये देवेंद्र फडणवीस नावाचा ब्राह्मणच मिटवणार आहे. पहिलं वाक्य बोललं होतं, आपले लोक आपलेच पाय ओढतात, म्हणून आपला जो काही उद्धार म्हणा किंवा आपला काही आरक्षणाचा मुद्दा आहे हे फडणवीसच संपवू शकतात. मग सुप्रिया सुळेंच्या गाडीवरती बाटल्या फेकल्या गेल्या, तर घोषणा झाल्या की बापाला आमचं वाटोळं केलंय. ह्या सगळ्या गोष्टीचा तुम्ही बघितलात तुम्हाला कळून येईल की आपण जे काही पाप पाठीमागे केलेत त्याची फेड हे या जन्मामध्येच करावी लागते. याचा अंदाज त्यांना आला असेल. पण या ठिकाणी सर्वपक्षीय बैठक घेऊन अधिवेशन बोलावून चोवीस तासामध्ये निर्णय घ्या आणि आंदोलनाला आमचा पाठिंबा आहे बोलणाऱ्या सुप्रिया सुळे यांना माझा एकच प्रश्न आहे या व्हिडिओच्या माध्यमातून, तुमचा कोणत्या नेमक्या आंदोलनाला पाठिंबा आहे? तुमचा मराठा आरक्षणाच्या आंदोलनाला पाठिंबा आहे की तुमचा मंडल यात्रेला पाठिंबा आहे? हे बघा, याच्या माध्यमातून मी कुठल्या जातीविषयी कुठल्या संवर्गाविषयी बोलत नाही, एक निष्पक्ष असं विश्लेषण करत आहे मित्रांनो. नेमकं तुमचा पाठिंबा हा कोणाला? मंडल यात्रेला म्हणजेच शरद पवारांना तुमचा पाठिंबा आहे, तो पाठिंबा हा या आंदोलनाला आहे, हा प्रश्न पहिला. आणि सर्वपक्षीय बैठक घेऊन अधिवेशन बोलवून चोवीस तासामध्ये निर्णय घ्या, मग साठ वर्ष तुम्हाला कोण अडवलं होतं? दोन हजार एकवीस मध्ये एकोणीसशे एकवीस मध्ये तुम्हाला कोण अडवलं होतं? किंवा ज्यावेळेस सरकार हे तुमच्याच पप्पाचं होतं त्यावेळेस तुम्हाला कोण अडवलं होतं? असे असंख्य प्रश्न या ठिकाणी उद्भवतात. पण ह्या सर्व पक्षीय बैठकीमध्ये तुम्ही सरकारचं समर्थन करणार की तुम्ही दोन्हीकडून तुम्ही बॅटिंग करणार हेही स्पष्ट करून सांगायला पाहिजे. आता वळूया आपण यांच्याच वडिलाकडे, म्हणजेच माननीय शरद पवारांकडे. आता शरद पवारांचा जो काही खोटारडेपणा आहे, ताईचा खोटारडेपणा आहे, या सर्वांचं परिपाक म्हणजे हा व्हिडिओ आपला असणार आहे. आता शरद पवारांनी रविवार तारीख चौदा मार्च दोन हजार दहा, तुम्हाला मी साईडला तो पेपरचं कटिंग पण लावतो मित्रांनो, तुम्ही पाहून घ्या साईडला असेल.
चौदा मार्च दोन हजार दहा रोजी पवार साहेबांनी काय बोलले होते की मराठा आरक्षण कायद्याने शक्य नाही. कायदा असं सांगतो की मराठ्याला आरक्षण कायद्यामधून देता येणार नाही. आता हे शरद पवार खरे होते की आता म्हणतायत की मराठ्यांना आरक्षण हे कायद्यानं मिळू शकतं, ह्या दोघांमधले खरे शरद पवार कोणते आहेत असा प्रश्न आम्हाला पडतो. साठी बुद्धी नाटी झाली आहे की हे दोन हजार दहाला साठचे असतील, साठमध्ये, मग त्यावेळेस त्याची साठी बुद्धी नाटी होते. हाही मोठा प्रश्न पडला मला या ठिकाणी की बाबा त्यावेळेस शक्य नव्हतं ज्यावेळेस सत्तेमध्ये हे होते आणि त्यावेळेस खास म्हणजे हे केंद्रीय कृषी मंत्री होते, सरकार यांचंच होतं वरी आणि खाली दोन हजार दहामध्ये. मग यांनी वक्तव्य असं केलं होतं, मग ते आता वक्तव्य असं का करत आहेत की कायदा कायदा दुरुस्ती करून हे जे काही आहे ते प्रश्न मिटला पाहिजे. हे खूप महत्वाचं आहे. आणि समस्या सोडवायचा प्रयत्न चालू आहे की याच्या माध्यमातून समस्या वाढवण्याचा प्रयत्न करत आहोत हे दाखवणं चालू आहे. आणि नेमकं जे काही ह्यांचं जे सुप्रियाताई बोलले ना, मिटिंग घ्या, बैठका घ्या, त्या बैठका ही समस्या सोडवण्याकरता घ्यायची आहेत की समस्या वाढवण्याकरता घ्यायची. मंडल यात्रा ही लोकांना शांत करण्याकरता आहे की लोका लोकांमध्ये जाती जातीमध्ये पुरोगामित्व नावाचं नाव घेऊन भांडणं लावण्यासाठी आहे. इथं हा पण प्रश्न तुमच्या मनामध्ये पडला पाहिजे हो. तुम्हाला हे प्रश्न पडले पाहिजे की नेमकं हे लोक आपला वापर कसं करतात. हे ओप हे लोक मराठ्यांचा, ओबीसींचा, एस सी एस टीचा हे नेमकं वापर कसं करतात. दलितांना हिंदू विरोधामध्ये भडकावायचं की हिंदुत्ववादी कसा आहे, हिंदुत्व यांचं कसं आहे, त्यामुळं ह्या लोकांना दूर करायचं, ओबीसींना यांच्यापासून दूर करायचं आणि नेमकं आपल्या पोळ्या भाजून घ्यायचं. हे कामं हे आत्तापर्यंत करत आलेले आहेत. पण आता सध्या नेमकं अशी अवस्था झाली मित्रांनो, ही अवस्था लोकांपर्यंत ह्या गोष्टी पोहोचू लागलेत, लोक यावरती विचार करू लागलेत. पण काही नास्तिक पवारांसारखेच आणि काही लोक अशी जी आहेत ह्यांना सगळं दिसतंय पण यांना फक्त द्वेष करायचा आहे म्हणून द्वेष करायचा, फक्त यासाठी काही लोक त्या ठिकाणी प्रामुख्याने काम करत आहेत. पण गरजवंतांना आरक्षण हे मिळालं पाहिजे, आरक्षणावर सर्वांचा हक्क असला पाहिजे. कारण अशी भीषण अवस्था प्रत्येक समाजामध्ये असते आणि त्या जे काही भीषण लोक आहेत त्यांची अवस्था तशी आहे, त्या लोकांचं आरक्षण कुणी हिरावून घेऊ शकत नाही. मग आता ह्या सरकारच्या माध्यमातून हे प्रश्न सोडवायचा प्रयत्न हा केला जातोय.
आतापर्यंत यांनी प्रयत्न केलेला आहे. तुम्ही फक्त मला एक गोष्ट सांगा की आतापर्यंत शरद पवारांनी किंवा या पक्षांनी मराठा समाजाकरता एखादं कुठलं काम केलंय ते सांगा बरं. उत्तर नाही हेच येईल, कारण या लोकांनी मराठ्यांचा फक्त वापर करून घेतलाय सतरंजा उचलण्यासाठी, बाकी यांनी त्यांच्याकरता काहीच केलं नाही, एवढं आपण सांगू शकतो. मग आपण यांच्याकरता काही नाही केलं आणि आता सुद्धा काही यांचं होऊ नये यासाठी ह्या भूमिका घेणं चालू आहे. एकीकडे वेगळे प्रश्न घेऊन लोकांसमोर प्रश्न मांडायचे आणि याच्या माध्यमातून लोकांमध्ये गोंधळ तयार करायचा, हे काम या ठिकाणी जातीनं जातीसाठी जातीवादी नाही म्हणणारे लोक करत आहेत. याचंच सगळ्यात मोठं आश्चर्य मित्रांनो या ठिकाणी वाटतं, कारण जे मूलभूत हक्क आहेत, इसेन्शियल काही राईट्स आहेत, ते राईट्स हे लोकांना मिळाले पाहिजेत. तो समाज कुठलाही असो, कुठल्या समाजावरती अन्याय होऊ नये आणि कुणावर अन्याय घडवून आणू सुद्धा नये. त्यासाठी जे काही कायद्यानं करता येईल आणि एक माणूस म्हणून, एक समाजामधील घटक म्हणून कसं हा प्रश्न सोडवता येईल यासाठी सरकारनं काम करावं आणि सरकारला तडजोड करण्यासाठी कशा प्रकारे ही समस्या सोडवण्यात येईल किंवा सोडवता येईल यासाठी काही उपाय आहेत का, किंवा ही समस्या कशा प्रकारे सोडवू शक आता सध्या शक शकेल याकडे लक्ष यांचं पाहिजे. जर या ठिकाणी सर्व पक्ष एकत्रित आले मग त्यावेळेस हा मुद्दा आरामशीर सॉर्ट आउट होऊ शकतो, कारण बाहेरून तेल घालायला कुणी येणार नाही आणि कोण बाहेरून आग लावायला येणार नाही, कारण सर्वत्र एकत्रित येऊन बसून जर पॉझिटिव्ह निर्णय घेतला, पॉझिटिव्ह यामध्ये राजकारण कुठलंही न आणता हे देशासाठी आणि लोकांसाठी जर निर्णय घेतला तर या ठिकाणी माझी शंभर टक्के गॅरंटी आहे, जर हे सगळे लोक एकत्र असतील तर अन्याय ह्या कुणावर होणारच नाही, कारण अन्याय करायला पण हेच लोक भाग पाडत आहेत, हे लोकांनी समजून घेतलं पाहिजे. आणि काकांना आतापर्यंत काका हेच करत आलेत, आता पण हेच चालू आहे. तुमचं एकूणच या सर्व विषयावरती तुमचं मत काय नक्कीच व्यक्त करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत मित्रांनो पोहोचवायचा प्रयत्न करा. आणि आपण एका उद्या एका नवीन विषयासोबत भेटणारच आहोत. तत्पूर्वी या व्हिडिओला कमीत कमी दहा ते पंधरा हजार लाईक मिळाले पाहिजे, यासाठी व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. मित्रांनो, रामकृष्ण हरी, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.